नमस्कार, मी Astro Smita Giri. नातेसंबंधांच्या या सिरीजमध्ये आज आपण सप्तम भावाच्या बद्दल बोलणार आहोत. सप्तम भाव म्हणजे लग्नस्थानाच्या बरोबर समोरचा भाव. लग्नस्थान म्हणजे आपण स्वतः असतो आणि सप्तम भाव हा आपला जोडीदार असतो. मग स्त्री किंवा पुरुष, मुलगा असेल तर त्याची पत्नी आणि मुलगी असेल तर तिचा पती, हा सप्तम भावावरनं पाहिला जातो पहा. आणि या सप्तम भावामध्ये नातेसंबंधाच्या संदर्भात पतीपती पतीपत्नींमध्ये असलेलं रिलेशन हे पाहिलं जातं प्रामुख्याने. मग हे रिलेशन पाहताना पती आणि पत्नी यांच्यामध्ये किती सामंजस्य आहे, त्यांना किती वैवाहिक सौख्य आहे, त्यांचा विवाह कशा पद्धतीने चालू आहे, म्हणजे ती एक नुसती तडजोड आहे का प्रेमातून निर्माण झालेलं सुंदर नातं आहे, अशासारखा बोध आपल्याला या सप्तम भावावरनं होतो. मग या सप्तम भावातून जर पतीपत्नींचं नातं आपल्याला फुलवता आलं तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो आणि त्याचा उपयोग दीर्घकाळ वैवाहिक सौख्य टिकण्यावर होतो. आता तसंच या सप्तम भावावरनं परदेशगमनही पाहिलं जातं पहा. परदेशगमन म्हणजे शिक्षणासाठी गेलेलं असतं किंवा पती आणि पत्नी हे दोघंही मिळून त्या परदेशामध्ये जॉब करण्यासाठी गेलेले असतात. मग तिथली जी वेगवेगळी पद्धती असतात त्या पद्धतींशी ॲडजस्ट होताना या पती पत्नींना कोणत्या कोणत्या गोष्टी फेस कराव्या लागतात, त्यांच्या नातेसंबंधामध्ये कशा प्रकारचे फोल्ड येऊ शकतात किंवा ते कशा पद्धतीने तिथे एकमेकांशी वागू शकतात, ह्याचा बोध आपल्याला या सप्तम भावावरनं होतो. तसंच व्यवसायातले भागीदार ही या सप्तम भावावरनं पाहिले जातात. मग या सप्तम भावामध्ये भागीदाराशी असणारे आपले संबंध, त्यांच्यामध्ये असणारा दुरावा किंवा अंडरस्टँडिंग हे या सप्तम भावावरनं पाहिलं जातं. मग भागीदार एक असेल, दोन असतील, तीन असतील, म्हणजे जितके काही भागीदार असतील त्यांच्याशी आपलं रिलेशन कसं आहे, त्यांच्याशी आपलं बोलणं चालणं आणि व्यवहाराच्या एकंदर ज्या वाटाघाटी असतात त्या कशा पद्धतीच्या असतात आणि त्या कुठपर्यंत सफल होतात हे या सप्तम भावावरनं लक्षात येतं. भागीदारीमध्ये मिळणारं त्या यश आणि अपयश हे त्यामध्ये असणाऱ्या भागीदारांबरोबर असणाऱ्या सामंजस्यांवरच ठरवलं जातं.
आता सप्तम भाव हा स्टेजचा आहे, म्हणजे रंगमंचासारखा त्याच्यावर प्रत्येक व्यक्ती येऊ येते, आपला आपला रोल निभावते आणि जाते. अशा प्र पद्धतीचं स्टेज मानलं जातं. म्हणजे मग ते भागीदारी व्यवहारातलं असेल किंवा पतीपत्नींमधलं असेल किंवा परदेशामध्ये आपल्याला कामानिमित्त किंवा घरामध्ये कराव्या लागणाऱ्या ॲडजस्टमेंटच्या संदर्भामध्ये असेल. मग या सप्तम भावावरनं आणखीन आपण काय पाहतो की आपल्या आयुष्यामध्ये असणारे करारमदार, म्हणजे आपण जे कॉन्ट्रॅक्ट्स करतो, कधी भाडेकऱ्यांबरोबर करतो, कधी पतीपत्नींमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट असतं, किंवा ज्या वेळेस घटस्फोट होतो त्यावेळेस जो करारमदार असतो तो या सप्तम भावावरनं पाहिला जातो. म्हणजे प्रत्यक्ष शत्रू आपल्याला या सप्तम भावावरनं कळतात आणि ते आपल्याशी कशा पद्धतीने वागतात. आणि जर आपल्याला एकदा कळलंय की हे लोक आपले शत्रू आहेत तर त्यांच्याशी वागण्याची पद्धत आपण बदलू शकतो आणि ती पद्धत बदलण्यासाठी या सप्तम भावाचा जास्तीत जास्त उपयोग होतो. तसेच श सप्तम भावावरनं जननेंद्रियाचा बोध होतो. म्हणजे जेव्हा संतती होण्यासाठी काही अडचणी निर्माण होतात तेव्हा नेमक्या कोणामध्ये दोष आहे आणि कुठली अडचण निर्माण झालेली आहे ह्याचा बोध आपल्याला सप्तम स्थानावरनं होतात. म्हणजे सप्तम स्थान हे तसं पाहिलं तर अतिशय महत्त्वाचं स्थान आहे की ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातला एक मोठा टप्पा आपण या सप्तम भावावरनं पार करत असतो आणि त्याच्यामध्ये असणारे हे इतके सगळे नातेसंबंध, शत्रू आणि मित्रांचे संबंध किंवा व भागीदारी किंवा नोकर जे आपल्या हाताखाली असतात, कारण आपला जर व्यवसाय असेल आणि भागीदारीमध्ये आपल्याला भागीदाराच्याकडे असणारे लोक आणि आपल्याकडे असणारे लोक या सगळ्यांचीच ॲडजस्टमेंट करावी लागते. म्हणजे आयुष्यातली सगळ्यात जास्त ॲडजस्टमेंट ही सप्तम भावावरनं होते आणि मग ते रिलेशन जपताना आपल्याला वेगवेगळ्या अँगलमधून विचार करावा लागतो आणि तो विचार करताना आपण नातेसंबंध हळुवारपणे फुलवावे लागतात किंवा जपावेही लागतात आणि ते जितक्या हळुवारपणे आपण जपू किंवा संभ सांभाळू त्याप्रमाणे आपलं आयुष्य हे जास्तीत जास्त सुलभ होतं. तर अशासारख्या समस्या तुम्हालाही अनुभवलेला अनुभवायला आल्या असतील तर जरूर आम्हाला कळवा.